शेतकऱ्यांच्या हक्कासाठी आणि विविध मागण्यांसाठी आमदार बच्चू कडू यांनी सुरू केलेलं अन्नत्याग आंदोलन आता सहाव्या दिवशी आहे. या आंदोलनानं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलंय. विशेषतः शेतकरी बांधव याकडे आशेनं पाहत आहेत. आज राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी बच्चू कडू यांची भेट घेतली आणि उपोषण मागे घेण्याची विनंती केली. सरकारच्या या आश्वासनानंतर बच्चू कडू यांनी आज आपल्या आंदोलनाविषयी मोठा निर्णय घेण्याची शक्यता आहे. गेल्या सहा दिवसांपासून बच्चू कडू अन्नत्याग करून शेतकऱ्यांच्या मागण्या शासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांच्या या आंदोलनाला राज्यभरातील अनेक शेतकरी कार्यकर्ते आणि सामान्य नागरिकांचा पाठिंबा मिळतोय. खुद्द उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही या आंदोलनाची दखल घेतली होती. आज महसूल मंत्र्यांनी प्रत्यक्ष भेट घेऊन बच्चू कडू यांच्याशी चर्चा केली. शेतकऱ्यांच्या मुख्य मागण्या काय आहेत यावर एक नजर टाकूयात. बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांच्या अनेक महत्त्वाच्या मागण्या शासनासमोर ठेवल्या आहेत. यामध्ये प्रामुख्यानं शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, दिव्यांग व्यक्तींना मिळणाऱ्या सरकारी मदतीत म्हणजेच मानधनात वाढ करणे, शेतमालाला योग्य आणि फायदेशीर भाव मिळणे, बियाणे आणि खतांच्या वाढलेल्या किमती नियंत्रणात आणणे, भावांतर योजना म्हणजे शेतमालाच्या दरातील फरकाची भरपाई देणारी योजना लागू करणे. आता नेमकं सरकारनं काय आश्वासन दिले यावर एक नजर टाकूया. महसूल मंत्री बावनकुळे यांनी बच्चू कडू यांना अनेक मागण्यांवर सकारात्मक प्रतिसाद दिलाय. कर्जमाफीच्या मागणीवर विचार करण्यासाठी लवकरच एक विशेष समिती नेमली जाईल. या समितीत बच्चू कडू यांचाही समावेश असेल. ही समिती खऱ्या अर्थानं गरजू असलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ कसा मिळेल याचा अभ्यास करेल. अनेकदा मोठे शेतकरीच कर्जमाफीचा फायदा घेतात, लहान शेतकरी वंचित राहतात. ही समस्या दूर करण्याचा प्रयत्न केला जाईल. दिव्यांग व्यक्तींना मिळणाऱ्या मानधनात वाढ करण्याबाबत सरकार गांभीर्यानं विचार करत आहे. इतर राज्यांप्रमाणे महाराष्ट्रातही मानधन वाढवण्यासाठी लवकरच निर्णय घेतला जाईल. शेतकऱ्यांच्या इतर मागण्यांवरही जसे की शेतमालाला भाव, बी बियाण्यांचे खतांचे दर सरकार विचार करून योग्य पावलं उचलेल असं आश्वासन देण्यात आलंय. बच्चू कडू यांच्या आंदोलनाला मिळालेला वाढता पाठिंबा आणि शेतकऱ्यांची एकजूट यामुळे सरकारवर दबाव असल्याचं बोललं जात आहे. कोणत्याही पक्षांचे, जातीचे किंवा धर्माचं राजकारण न करता फक्त शेतकऱ्यांच्या हितासाठी एकत्र आल्यास मागण्या मान्य होऊ शकतात हे या आंदोलनातून दिसत आहे. महसूल मंत्र्यांनी दिलेल्या आश्वासनानंतर बच्चू कडू आज आपल्या सहकाऱ्यांशी चर्चा करून उपोषण मागे घेण्याबाबत अंतिम निर्णय जाहीर करण्याची शक्यता आहे. जर सरकारनं लेखी आश्वासन दिलं आणि मागण्या मान्य करण्याची ठोस भूमिका घेतली तर हे आंदोलन शेतकऱ्यांसाठी एक मोठं यश ठरू शकतं. बच्चू कडू यांच्या निर्णयाकडे आता संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. या आंदोलनाच्या निमित्तानं शेतकऱ्यांच्या अनेक व्यथा समोर आल्या. शेतमालाला भाव नसणे, खते बियाण्यांचा वाढता खर्च, नैसर्गिक आपत्ती आणि सरकारी योजनांचा लाभ न मिळणं अशा अनेक समस्यांनी शेतकरी त्रस्त आहेत. बच्चू कडू यांच्या पत्नीनंही आपल्या भावना व्यक्त करताना शेतकऱ्यांच्या हितासाठी लढणाऱ्या व्यक्तीला किती त्रास सहन करावा लागतो हे सांगितलंय.
एक सामान्य शेतकरी कुटुंबातील व्यक्ती जेव्हा शेतकऱ्यांसाठी लढते तेव्हा त्याला सर्वांच्या पाठिंब्यांची गरज असते. आता सरकार दिलेला शब्द पाळणार का आणि शेतकऱ्यांच्या मागण्या खऱ्या अर्थानं पूर्ण होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला या आंदोलनाबद्दल आणि सरकारच्या आश्वासनांबद्दल काय वाटतं? खरोखर शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण होतील का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपण दररोज अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि योजनांची माहिती तुमच्याकरता घेऊन येत असतो. जर तुम्हाला अशाच बातम्या, महत्त्वाच्या अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.